नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनेलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं की तुळजापूर तालुक्यातील फुलवाडी या गावामध्ये महाराष्ट्र सरकारनं, जिल्हा प्रशासनानं जो वेळोवेळी विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि तो निधी मोठ्या प्रमाणात दिलेला ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामसेवक व संबंधित बॉडीतील लोक यांनी कशा पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली, किती मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, या विषयावर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गुरुराज हांडगे या कार्यकर्त्याने एक निवेदन दिलं, त्यांच्या कार्यकर्त्यासह निवेदन दिलंय. आपण त्यांना विचारूया नेमका किती मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे आणि नेमकं कशासाठी निधी आला होता. बोला गुरुराजजी, कसा काय म्हणणं आहे नेमकं?
नमस्कार नमस्कार, मी गुरुराज नागनाथ हांडगे, ग्रामपंचायत सदस्य फुलवाडी, सध्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. अ, हा विषय आज निवेदनाचा विषय देण्यामागचा कारण काय की मागील पाच वर्षामध्ये ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना सध्या विद्यमान सरपंचाचे पती व आतापर्यंत येऊन गेलेले ग्रामसेवक यांनी सदस्यांना, ग्रामपंचायत सदस्यांना अ, विश्वासात न घेता काम करणं, निधीचा गैरवापर करणं आणि मागील कालावधीमध्ये मागील पाच वर्षामध्ये म्हणजे जेणेकरून दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या कालावधी मला असं निष्पन्न आलं की अ, थोडा संशय येत होता की बाबा निधीचा गैरवापर होत होता आहे, झालेला आहे किंवा होऊ लागला आहे. यामुळे मी सतरा सहा दोन हजार तेवीसला आर टी आय मार्फत अ, विचारणा ग्रामपंचायतकडे एकूण सहा मुद्द्यावर सहा विषयावर मी विचारणा केलो. त्यामध्ये चार विषय तर मला त्यांनी माहिती दिलेलीच नाही आहे आणि जे दोन विषयामध्ये दिले ते कालांतर आणि कालावधी चुकीचा दिलेला आहे आणि त्या दिलेल्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असल्याचं त्यामध्ये निष्पन्न होत आहे.
मग ते भ्रष्टाचाराचा काय आकडा तुमच्या लक्षात आहे का? एवढ्या पद्धतीने
साधारण साधारण दर वर्षाला येणाऱ्या वित्त आयोगाच्या पंधरा ते तीस लाखाचा निधी व पंचवीस पंधराच्या वीस पंचवीस लाखापर्यंतचा निधी व इतर पंच्याण्णव पाचचा आतापर्यंत दहा ते पंधरा दहा वर्षात जो निधी आलेला आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आलेला आहे. आणि त्यामध्ये साधारण आमच्या ग्रामपंचायतला दरडोई तीन पाचशे पंच्याहत्तरच्या हिशोबानं म्हणलं तर साधारण सा साडे सोळा सतरा लाख ते वीस लाखाच्या आसपास तेरावा चौदावा पंधरावा वित्त आयोग येऊ लागला.
वर्षाला किती निधी निधी येतो? बर,
हा, आणि ह्या इतका निधी आतापर्यंत
हा भ्रष्टाचार कुणी कुणी केला, कशा पद्धतीने?
हा भ्रष्टाचार संबंधित सरपंचपती सरपंचपतीच्या मनमानी कारभारामुळे मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे.
हा, बर
कोणत्याही प्रकारच्या पावत्या, जीएसटीच्या पावत्या किंवा हा आणि ग्रामसेवकाच्या संग ग्रामसेवक व सरपंचाच्या संगनमतातून हा मोठ्या प्रमाणात गेल्या दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या कालावधी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
ग्रामसेवकाच्या सहीने आणि सरपंचाच्या सहीने. बर, तुमचा कुणावर नेमका कुणावर आरोप आहे?
आता आम्हाला काय तत्कालीन सरपंच दोन हजार पंधरा पासून चे तत्कालीन सरपंच आणि तत्कालीन ग्रामसेवक यांच्या संगनमतातून झालेला लाखोचा निधी हा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
हा, बर, म्हणजे कोणत्या सालामधला आहे?
ह्या हे दोन हजार पंधरा आणि परत दोन हजार पंचवीस वीस ते पंचवीस ह्या कालामध्ये या
हा, मग दोन हजार पंधरा पास पंधराच्या कालावधीमध्ये जो भ्रष्टाचार झाला, ऐका ऐका, दोन हजार पंधराला जो भ्रष्टाचार झाला त्यावेळेस कोण सरपंच होता?
द दो दोन हजार पंधरा दोन हजार पंधराच्या जानेवारीपर्यंत, जानेवारी ते सप्टेंबर या कालावधीमध्ये त्या सीओच्या रिपोर्टमध्ये की मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं आतापर्यंत म्हणजे माझा विषय असा होता की जो विषय झालाय आम्ही आवाज उठवणारच होतो, आतापर्यंत उठवत आलोय.
मग तुम्ही आतापर्यंत का गप्प बसलात?
आतापर्यंत मी ग्रामपंचायतमध्ये विचारणा केलो की ह्या
दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस का गप्प बसलात?
आता आता दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीचा मी ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
बर,
मी जनतेच्या समोर, ग्रामसेवक ग्रामसभेसमोर आणि मासिक मीटिंगमध्ये दरवेळेस कॅशबुकची पावती समोर ठेवून, कॅशबुक समोर ठेवून मी ही पैसे गेले कुठं?
तुम्ही कोणता सदस्य आहात? म्हणजे कोणत्या कोणत्या सालामध्ये तुम्ही निवडून आलात?
मी ग्रामपंचायत सदस्य आहे. मी दोन मी दोन हजार वीस ला दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कालावधी आता सध्या मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहे.
म्हणजे आता बर बर,
हा, मग या या मागतल्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, जेणेकरून मी बॉडीत येण्याच्या अगोदरही
मग आता हे भ्रष्टाचार केलेला तुमच्या लक्षात आल्यानंतर संबंधित तुळजापूरचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे काय माहिती दिली होती का तुम्ही?
हा हा
मागणी केली का?
आता आम्ही या या आज दिनांक पंधरा चार दोन हजार तेवीसच्या तक्रारी अर्जाप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज आत्ता आम्ही अर्ज दिलो आणि पुजारा साहेबांनी पण त्या संदर्भात म्हणजे योग्य असं आम्हाला की मार्गदर्शन केले की लवकरात लवकर आपण ह्या संदर्भात मी कारवाई करण्याचे आदेश देऊ सांगितले.
मार्गदर्शन केलं,
त्यांच्याकडे म्हणजे पॉझिटिव्ह आमच्या आमच्या मागणीला सपोर्ट मिळालेला आहे.
सपोर्ट मिळाला.
परत निवासी जिल्हाधिकारी शोभा मॅडम, शोभा जाधव मॅडम यांनीही आम्हाला काय असं ना तुमच्या अर्जाची आम्ही दखल घेऊ आणि लवकरात लवकर समितीमार्फत चौकशी करू.
तर माझं काय म्हणणं आहे, गट विकास अधिकारी पंचायत समिती तुळजापूर इथं काय तुम्ही दिले का?
हा हा मी संबंधित हा हा आजच आम्ही पं पंधरा चार दोन हजार पंचवीसलाच आज पंचायत समिती गट विकास अधिकारी साहेबांना, ताकभाते साहेबांना मी निवेदन तक्रारी अर्ज देऊन आलोय. त्यांनी म्हणले की हा कालावधी मोठा आहे आणि ही तुम्ही ह्या कालावधीची आम्ही चौकशी लवकरात लवकर करू आणि हे ह्या संदर्भात तुम्ही शिवसाहेबांनाही तक्रार व्याज द्या.
आता तुम्ही काय कसा अर्ज, कशामुळे दिला अर्ज?
आता ही दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीतला मोठ्या प्रमाणात झालेला अनियमित कारभारातून भ्रष्टाचार झाला. त्या सर्व कामाची चौकशी करून संबंधित रक्कम संबंधिताकडनं वसूल करून योग्य तो कारवाई करण्यात यावी. या संदर्भात
म्हणजे गुन्हेगाराहून फक्त रक्कम वसूल केली पाहिजे,
रक्कम वसूल करून कायदेशीर कारवाई त्यांच्यावर होणं गरजेचं आहे, हा.
हा, गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे.
जेणेकरून या पुढील कालावधीमध्ये अशा प्रकारचा स्कॅम, अशा प्रकारचा घोटाळा होऊ नये. सर्वसामान्य जनतेचा आलेला निधी याचा गैरवापर कोणी करू नये. या संदर्भात आम्ही या अर्जाच्या माध्यमातून शासनाकडे मागणी करत आहोत. आणि
बर, तुम्हाला जो निधी मिळाला आहे ते निधी निधी जो आहे भ्रष्टाचारच्या माध्यमातून कुठे कुठे भ्रष्टाचार झालाय?
आता सगळ्यात मोठा
बांधकामात असेल, स्मशानभूमीमध्ये असेल, रस्त्यामध्ये असेल, लाईटमध्ये असेल, पाण्यामध्ये असेल, नालीमध्ये असेल, या सगळ्या गावाच्या जी मूलभूत सोयी आहेत याच्यात कुठं कुठं घोटाळा झाला असं वाटतं?
आता यामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सर्वात मोठा भ्रष्टाचार झाला तो पाणी पुरवठ्यासाठी झालेला.
बर बर
कुठं पाईपलाईन केले असतील किंवा न केले असतील, कुठेही कोणत्याही प्रकारचं खोदकाम न करता त्या ठिकाणी लाखोचा निधी काढणं, एखादा वाल बसवण्यासाठी दहा वीस हजाराचा निधी काढणं, पाच पन्नास हजाराचा निधी काढणं. आता दोन वर्षापासून मी एक लाख अडुसष्ट हजार रुपये काय केलो यासाठी विचारणा केलो. त्यावेळेस फुलवाडी तांडा येथे पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन करण्यात आले. संबंधित ठिकाणी कोणत्याही प्रकारची तिथे पाईपलाईन झालेली नाही. दो एक लाख बहात्तर हजाराची साडेसात एच पीची मोटर आणून बसवलेले. एक लाख बहात्तर हजाराचा बारा पैप आणि एक मोटर ह्याची एक लाख बहात्तर हजार होतात का?
आता हे मला काय म्हणायचं,
असा संशयास्पद खर्च मोठ्या प्रमाणात झालेला.
संशयास्पद वेगळा, जे ठोस पुरावा तुम्हाला ऐका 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 फुलवाडी ग्रामपंचायतीला दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत वापरलेला निधी आणि महाराष्ट्र सरकारनं जिल्हा प्रशासनानं पाठवलेला निधी किती आहे, किती वापरलाय आणि किती शिल्लक होता आणि किती घोटाळा झालाय, अशी काय माहिती मागितली होती का तुम्ही?
हा, ठोस पुराव्यानिशी मी त्या संदर्भातच दोन सतरा सहा दोन हजार तेवीस रोजी आर टी आयच्या मार्फत मागणी करण्यात आलेली होती. संबंधित विषय बाजूला ठेवून फक्त दोनच विषयाचा आम्हाला माहिती देण्यात आली, तोही कालावधी चुकून. मी साधारण मागितलेल्या आर टी आय दुसऱ्या कालावधीचा होता आणि मला देण्यात आले तेरा चौदा आणि पंधरा सोळा.
म्हणजे जाणीवपूर्वक फुलवाडीचे सरपंच, ग्रामसेवक आणि तुमची बॉडी जाणीवपूर्वक तुमच्या गावाची केलेल्या भ्रष्टाचाराची भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुम्हाला सविस्तर माहिती देत नाहीत असं म्हणायचंय.
ह्या हा आणि ग्रामसेवक हा देत नाही. हम्म हो हो
आणि याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्याकडून तुम्हाला समिती नेमा आणि समितीच्या माध्यमातून आमच्या गावात भ्रष्टाचार किती झालाय ते उघडा पाडा आणि संबंधितावर कारवाई करा असंच म्हणणं आहे ना?
करा. हो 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 या या संदर्भातच आम्ही आलेलो होतो की झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करा, चौकशी करण्याअंती जितकी रक्कम निघेल त्या रकमेची वसुली करा आणि शासन त्या संबंधितावर योग्य ती कारवाई करणं बंधनकारक आहे.
अजून काय? हम्म. तुम्ही गावाले आहेत का? काय म्हणणं आहे तुमचं?
आमचे म्हणणं हेच आहे, आता बस जेवढा जे भ्रष्टाचार झालेला आहे म्हणा दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस पस्तर म्हणजे पाणी पुरवठा म्हणा, बरेच काही असे जे काम आलेले आहेत गावात, त्याचा म्हणजे ना कारण की त्यांनी ते हीच केलं नाही की त्यांनी वापर केलेला नाही.
हा. वापर केला नाही. काय वापर काय काय म्हण
दलित समाजामधले जे काम आहे ते दलित समाजामधले ते कामं आतापर्यंत झालेले नाही.
दलित वा वा हा
ते की बावीस हजारची निधी आली, तिथं म्हणतात आता एवढं परवडत नाही, आम्ही नंतर करू शकतो म्हणून आता महिना दोन महिने चार महिने मी त्यांच्या मागं लागलो तरी काम झालेलं नाहीये,
म्हणजे दलित वस्तीची निधी दलित वस्तीमध्ये वापरला नाही.
वापरलेला नाही, अजून तिथले कामं काय झालेले नाहीये.
बर.
हीच मी मागणी मागतो की माझ्या दलित वस्तीमधले ते कामं करावं, हीच माझी मागणी आहे.
तर बघा,
आणि आता आता दलित वस्तीचा असा विषय आहे की चालू आमच्या दोन हजार बावीसला बावीस तेवीस मध्ये पाणी पुरवठ्या संदर्भात वित्त आयोगामधून दलित वस्तीसाठी पंचावन्न हजाराचा पाणी पुरवठ्याला निधी आलेला होता. संबंधित सरपंचाचे प्रतिविद्यमान पंचावन्न पंचावन्न हजार रुपयाचा दलित वस्तीसाठी साधारण चाळीस पंचेचाळीस लाखाच्या पुढे साधारण भ्रष्टाचार असेल असा आमचा प्राथमिक अंदाज, माझा माझ्या अभ्यासांती स्पष्ट असं होईल असा माझा अंदाज आहे, चाळीस ते पंचेचाळीस लाख.
अंदाजे किती किती लाखाचा अंदाजे किती लाखाचा भ्रष्टाचार असेल सगळा किती म्हणला? तर हे
आणि आता एक विषय असा होता, या पाणी पुरवठ्यासाठी जल जीवन मिशन अंतर्गत आमच्या गावाला ब्याऐंशी लाख रुपये योजने ब्याऐंशी लाख रुपये रुपयाची योजना जल जीवन मिशन अंतर्गत राबवण्यात आलेली आहे. तरी आमच्या गावातील ज्येष्ठ नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे.
बाप रे बाप,
हां, मग यामध्ये आता संबंधित कोण दोषी आहेत हा तो भाग प्रशासनाच्या ह्याच्या संदर्भात ब्याऐंशी लाखापर्यंतचे ब्याऐंशी लाखाचा निधी वापरण्यात आलेला आहे.
जलजीवन योजना किती लाखाची म्हणला? बघा, तुळजापूर तालुक्यातले भ्रष्टाचार कसे उघडकीस यायलेत, कारण खडतर प्रवास यूट्यूब चॅनलनं बरेचसे भ्रष्टाचार उघडे काढले आणि त्याच्यामुळे फुलवाडीच नव्हे तर कर्नाटक बाउंड्रीपासून खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला माहिती देण्यासाठी, आपली माहिती प्रसार करण्यासाठी आणि समाजामध्ये भ्रष्टाचार करणारे गुन्हेगार उघडे पाडण्यासाठी बरेचसे प्रामाणिक कार्यकर्ते, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य असतील, हे सगळे लोक खडतर प्रवासला येऊन आपली वाचा फोडायलेत की असा प्रकार आहे आणि अशा गुन्हेगाराला योग्य ती शासन झालं पाहिजेत असं त्यांचं मत आहे. आता फुलवाडीमध्ये लाखोचा भ्रष्टाचार आहे. जलजीवन पाणी योजना ब्याऐंशी लाख रुपयाची चालू केली, मंजूर झाली, पण तरी सुद्धा फुलवाडीच्या माणसांना, ज्येष्ठ नागरिकांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागते. त्या ठिकाणी रोडमध्ये भ्रष्टाचार आहे, लाईटमध्ये भ्रष्टाचार आहे, नाल्यामध्ये भ्रष्टाचार आहे, अशा विविध योजनेमध्ये भ्रष्टाचार फुलवाडीमध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये झालेला आहे. यासाठी जिल्हाधिकारी साहेबांनी सविस्तर एक समिती नेमावी, गुन्हेगाराला उघडे पाडावे आणि जे गुन्हेगार आहेत ते ज्यांच्यावर आम्ही आरोप करतो ते जर गुन्हेगार निघाल तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, केलेला भ्रष्टाचार रिकव्हर करावा आणि संबंधित गुन्हेगारावर कडक शासन करून योग्य ते गुन्हे नोंद करावे, अशीच मागणी फुलवाडींच्या सदस्य गुरुराज हांडगे व त्यांच्या समोरचे सर्व कार्यकर्त्यांची मागणी. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं फुलवाडी गावाला न्याय देतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाज हितासाठी, गाव हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.